यांना नतमस्तक होऊन पक्षप्रमुख महाराष्ट्राच्या लाडके माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार वाडा नगरपंचायत होऊ घातलेल्या निवडणुका संदर्भात आजची ही आढावा बैठक आणि या बैठकीला उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके मार्गदर्शक आदरणीय विश्वासजी तले साहेब, सहसंपर्क प्रमुख आदरणीय सोन्याजी पाटील साहेब, उपस्थित आमचे सहकारी निलेशजी गंदे साहेब, अरुणजी पाटील साहेब, जयजी भगत साहेब, महादेवजी घाटाल साहेब, आपले गोविंद मामा आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि उपस्थित सर्व आपले निष्ठावंत शिवसैनिक बंधू आणि भगिनी. खरं तर ताई, तुम्ही तुमची खंत व्यक्त केली की मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो होतो आणि आम्ही कामं करत असताना 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला, अनेक कामं केली. परंतु निश्चित तुम्हाला सांगू इच्छितो की जो कामं करतो त्याचंच नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. कारण आपण इतिहास जर बघितला तर शिवाजी महाराजांना सोडला नाही, तुकाराम महाराजांना सोडला नाही, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही काहीच नाही. मी माझाच उदाहरण सांगेन की मी माझ्या दापोडे गावामध्ये 20 वर्ष माझे वडील ग्रामपंचायत सदस्य, 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य, 5 वर्ष उपसरपंच, 5 वर्ष सरपंच. 21व्या वर्षी वडिलांची तब्येत ढासळली म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलो. मी सतत 2 वेळा निवडून आलो, म्हणजे 10 वर्ष मी राहिलो, 30 वर्ष झाली. 31व्या वर्षी मी जिल्हा परिषदच्या निवडणुकीची तयारी केली म्हणून निवडणुकीला छोट्या भावाला उभा केलं, तोही निवडून आला, त्यालाही मी सरपंच केला. ती 5 वर्ष केल्यानंतर 36व्या वर्षी गावातल्या लोकांनी सांगितलं की आपण आता बिनविरोध निवडणूक करूया, म्हणजे गावात बिनविरोध ग्रामपंचायत बसूया. मग मी सांगितलं का दरवर्षी दर इलेक्शनला माझ्या घरातून एक मेंबर निवडून देता, जर बिनविरोध असेल तर माझा छोटा भाऊ त्याला फक्त एकच वर्ष द्या, बाकीच्या आणखीन ज्यांना संधी मिळत नाही कारण ते निवडून येऊ शकत नाही त्यांना मी संधी देण्याचा प्रयत्न केला. मग माझ्या मनामध्ये संकल्पना अशी आली का माझा गाव जर माझ्या परिवारावर एवढा विश्वास ठेवतोय, माझे वडील जेव्हा निघून गेले या दुनियेतून, मग मी विचार केला की आपण गावासाठी काहीतरी करायला पाहिजे. मग मी विचार केल्यानंतर असा संकल्पना मनात आली की आपल्या गावामध्ये जी कोणी मुलगी जन्माला येईल तिला माझ्या वडिलांचं नाव तुळशीराम असल्या कारणाने तुळशी कन्या रत्न योजना म्हणून एक मी योजना मागा गावामध्ये आणली, ती मी माझ्या स्वखर्चाने आणली, म्हणजे माझ्या खिशातून. म्हणजे गावात माझ्या मुलगी कोणीही जन्माला आली, कुठल्याही समाजाची असेल, कोणीही असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, तिच्या नावाने मी फिक्स डिपॉझिट 21,000 रुपये जन्माला आल्याबरोबर टाकतोय. आपले आदरणीय उपनेते यांची एक पतसंस्था आहे, सह्याद्री पतपेढी, त्यांच्याच पतपेढीमध्ये ती करतोय. ती 18 वर्षासाठी मी फिक्स डिपॉझिट टाकतोय. ती 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 1,10,000 रुपये मिळणार आहे या पतसंस्थेमधून. सांगायचं तात्पर्य ताई असं आहे की हे मी करत असताना सुद्धा काही माथेफिरू असतात, किंबहुना काही अंधभक्त असतात ना, यांच्या मनात ते पटत नाही, किंबहुना त्यांना कुठेतरी द्वेष निर्माण करायचा असते, म्हणून अनेक लोकांपर्यंत ते जाऊन सांगतात का तुमच्या मुलीला 21,000 टाकले का कुंदन पाटलांनी, पण त्याला शासनाकडून आणखीन जास्त पैसे येत असतील. अरे मी माझ्या खिशातून टाकतोय, तिथं शासन कुठे आला ना? शासन जर येत असेल तर शासन कुंदन पाटलाला देणार नाही, तो बँकेला चेक देईल. हा कुंदन पाटलाचा अकाउंटचा चेक या प्रत्येक वेळेला सह्याद्री पतपेढी. सांगायचं तात्पर्य असं आहे, तुम्ही चांगलं काम करत असल्यानंतर जाणून बुजून वाईट निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी शहर प्रमुखांना विनंती करतोय, तालुका प्रमुखांना विनंती करतोय आणि व्यासपीठावर बसले सर्व आपली कमिटी मेंबर जे आहेत शिवसेनेचे महत्वाचे पदाधिकारी यांना विनंती करतोय की लवकरात लवकर आपण एक कोर कमिटी बनवा आणि त्या कोर कमिटीच्या माध्यमातून आपण ज्या ज्या नगरपंचायतमध्ये वार्डामध्ये आपले नगरसेवक निवडून दिले होते तिथे आपण जी विकासाची कामं केलेली आहेत, किंबहुना आपल्या नगराध्यक्ष ताईंनी जी जी विकासाची कामं केलेली आहेत त्यांचा एक चांगला लेख तयार करा आणि तो जनतेपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, 17 सीटसाठी ही निवडणूक आहे. मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाच्या बरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, किंबहुना आत्ताच नव्याने आलेला आपल्याबरोबर मनसे पक्ष असेल आणि वाडा तालुक्याचा जर विचार केला तर बहुजन विकास आघाडी पक्षही आपल्याबरोबर असू शकतोय, अशी आणि कम्युनिस्ट पक्ष. परंतु मी सर्व आपल्या मंडळींना एक निश्चित सांगेन की 17 जे वार्ड आपले आहेत, नगरपंचायतचे जे वार्ड 17 आहेत, या वार्डामध्ये जो आरक्षण पडलेलं आहे त्या माध्यमातून 17 वार्डाचे आपण आतापासून चाचपणी केली पाहिजे. मला तर वाटतं तुम्ही केली असेलच, मी गृहीत धरतो तुम्ही केली असेल, परंतु मी खात्रीने सांगतोय की ज्या वार्डामध्ये आपली ताकद मजबूत आहे तो वार्ड कुठल्याही प्रकारचा आपल्या मित्रपक्षाला अजिबात देता कामा नाही, कारण तिथं आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नाही, आपल्याच कार्यकर्त्याला आपल्याच पदाधिकाऱ्याला ती उमेदवारी मिळाली पाहिजे. निवडणूक जिंकणार आहोत, परंतु जिंकणार आहोत म्हणून गाफील राहून चालणार नाही. कारण मागचा आपण विचार केला तर लोकसभेला आपण याच पद्धतीने खूप मेहनत केली, भलेही आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचा बाल्यामामा असला तरी सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी पक्षाची मतदारसंख्या आपल्या या भिवंडी लोकसभेमध्ये किती होती. परंतु शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठला होता, कारण ज्या वेळेला या गद्दारांनी उद्धव साहेबांना त्रास दिला होता, मातोश्रीला त्रास दिला होता आणि लोक वाट पाहत होती कधी निवडणूक लागते, कधी निवडणूक लागते. आणि ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक लागली, आपण कुठल्याही प्रकारचा विचार नाही करता आपला मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आपण महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून भरघोस मताने निवडून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या टायमाला विधानसभा लागली, आपण थोडा हवेत गेलो की लोकसभेला जर आपण एवढी मतं घेऊ शकतोय तर विधानसभेला आपण हमखास आपला उमेदवार निवडून आणू शकतोय, म्हणून थोडासा आपण प्रयत्न कमी केले असतील बोला किंवा गाफील असू राहिलो असेल बोला. मी पहिल्यांदा तुमचा सर्वांचा मनापासून अभिनंदन करतोय, सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचं अभिनंदन करतोय, ज्येष्ठ शिवसैनिकांचं अभिनंदन करतोय, जे आपल्याबरोबर आता आहेत नाही याही शिवसैनिकांचं मी अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून सुद्धा याच वाड्यातून आपल्या पहिला डहाणू मतदारसंघ लोकसभा होता, दामू शिंगडा काँग्रेसचे खासदार असताना सुद्धा या वाडा नगर पंचायतीमध्ये आपला शिवसेनेचा भगवा 25 वर्ष टिकून ठेवला, त्याबद्दल मनापासून तुमचं मी अभिनंदन करतो. परंतु 25 वर्ष आपण सत्तेत असताना आज जर आपण हवेत गेलो तर नक्कीच लोकसभा आणि विधानसभेला जी आपली गत झाली तशी गत होऊ नये. मला माहिती आहे एका वार्डातून आज शिवसेनेची ताकद चांगली आहे म्हणून मित्रपक्ष वाट बघतात, आम्हाला कधी वाटाघाटीमध्ये घेतात, आम्हाला कधी बरोबर घेतात. कारण मी जिल्हा प्रमुख आहे, मला माहिती आहे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, सर्व पक्ष आपल्याशी आघाडी करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना माहिती आहे का शिवसेना हा असा पक्ष आहे की त्यांच्यामध्ये असलेली जी वोट बँक आहे ती कधीही डगमगत नाही किंवा कधीही फुटत नाही. त्यांच्यामधला कार्यकर्ता असा आहे की त्याला एकदा आदेश दिला का तो कामाला लागतो आणि दिलेला उमेदवार मग तो कोणीही असू दे त्याला निवडून देतो, ही त्यांना माहिती आहे. म्हणूनच आपल्या पक्षाबरोबर नेहमी युती करण्यासाठी ते अग्रेसिव्ह असतात. परंतु माझा कार्यकर्ता ज्या वार्डामध्ये काम करतोय त्या वार्डामधला जर माझा कार्यकर्ता निवडून आला असेल, तो आपला बालेकिल्ला असेल, तर कदापि त्या बालेकिल्ल्याला कुठल्याही महाविकास आघाडीच्या आपल्या घटक पक्षांना हात लावून द्यायचा नाही. तिथं तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ती सीट आपल्यालाच मिळाली पाहिजे, आपल्याच पक्षाला मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनाने आपण कामाला लागलो पाहिजे. काम करत असताना घाटाल साहेबांनी सांगितलं, आम्ही इथे यायच्या अगोदर 11 वाजल्यापासून मी घाटाल साहेबांच्या ऑफिसला बसलो होतो. मी जयदादांना फोन केला का साहेब आपण जरा लवकर निघूया, कारण कार्यकर्त्यांशी आपल्याला बोलता येईल, संवाद साधता येईल, आपल्याला थोडीशी माहिती घेता येईल आणि आपल्या मनात असलेल्या शंका आपल्याला कार्यकर्त्यांची, वरिष्ठांशी बोलता येतील. परंतु ते काय झालं नाही. आम्ही माझ्या अंदाजे 2:15 वाजता इथं पोहोचलो असेल साहेब, 2:15 वाजता पोहोचलो.